नमस्कार, मी Rahul Kulkarni. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची 100 वर्ष अर्थात जन्मशताब्दी आज पूर्ण होत असताना संघाचे प्रमुख अर्थात सरसंघचालक काय बोलतात आणि काय संदेश देतात ह्याकडं जगभरातल्या माध्यमांचं लक्ष लागलं असेल. मी जगभरातलं यासाठी म्हणालो की जवळपास आंतरराष्ट्रीय माध्यमांचे सुद्धा बरेच प्रतिनिधी आज रेशीमबागमध्ये उपस्थित आहेत आणि अशा वेळेला काही प्रश्नांची उत्तरं निसंदिग्ध शब्दामध्ये हवी होती. जसं की महात्मा गांधी यांच्याबद्दल संघाची भूमिका काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी लिहिलेली भारतीय राज्यघटना आणि त्याबरोबरच समाजामध्ये आत्ता जे दुहीचं वातावरण आहे त्याबद्दल संघाला काय म्हणायचंय. आणि निसंदिग्ध शब्दामध्ये जर ज्याला आपण फेस व्हॅल्यू म्हणतो आपण त्या फेस व्हॅल्यूचा विचार केला तर सरसंघचालक मोहन भागवत यांनी संघाला मानणारे, संघाच्या वरती संशयानं बघणारे संघाकडं आणि संघावर सतत टीका करणारे अशा सगळ्यांसाठी एक संदेश दिलाय. आणि त्या संदेशामध्ये United we stand, divided we fall किंवा a divided house can not be stand हे अब्राहम लिंकन आणि जगभरात प्रसिद्ध असलेल्या अनेक वाक्यांना सांगून त्यांनी भारतीय राज्यघटनेप्रती असलेली संघाची कमिटमेंट ही अधोरेखित केली, पुढा पुढा सांगण्याचा प्रयत्न केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदर्भ दिला. आणि म्हणून ज्यांना कोणाला असं वाटत होतं की संघ हा आपली जन्मशताब्दी साजरी करत असताना पुढच्या 100 वर्षासाठी संघाचा स्वतःचा काही विचार असेल का, तर संघानं आज सीमोल्लंघन केलं असं दिसतं आहे. आता वैश्विक धर्माची भावना आधीच वसुधैव कुटुंबकम ही होतीच त्यांची मांडणी, पण आत्ता गेली एक वर्षभर संघ ज्या पंचसूत्रीबद्दल बोलतो आहे त्या पंचसूत्रीच्या अनुषंगाने संघ हा विश्वधर्माची संकल्पना मांडतोय असं दिसतंय. काही गोष्टी अशा होत्या की संघाचा महात्मा गांधी यांच्या खुनामध्ये असलेला सहभाग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली राज्यघटना ह्या संदर्भामध्ये संघ जाणीवपूर्वक काही अँबिग्युटी ठेवतो असं जे होतं त्याच्याबद्दलही आज बरंचसं क्लॅरिफिकेशन, बरीचशी स्पष्टता हे संघ मानणाऱ्या आणि संघात राहून सुद्धा म्हणजे संघाला अपेक्षित नाही. कारण मोहन भागवत असं म्हणालेत की ह्या देशातले जे मुस्लिम आहेत हे या देशाचा अविभाज्य भाग आहेत आणि तो अविभाज्य भाग आहे तसं लक्षात घेऊन आपल्याला त्यांच्याबरोबर वर्तन करावं लागेल आणि ते वर्तन करत असताना महात्मा गांधी यांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं, या सगळ्यांचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्या कॉन्ट्रीब्युशनकडे आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही.
संघाच्या आजच्या शताब्दी सोहळ्याच्या निमित्तानं ह्या ज्या 43 मिनिटाच्या भाषणाचा अर्थ जर काढायचा ठरला तर आज भारतीय जनता पार्टी जे धर्म विभाजन करणारं राजकारण करते आहे ते संघाला मान्य नाही असा त्याचा अर्थ होतो. उलटपक्षी संघानं हे सूचित करण्याचा प्रयत्न केलेला आहे की त्या पंचसूत्रेच्या आधारावरती ह्या देशात जी हिंदू राष्ट्र ही कल्पना आहे त्या हिंदू राष्ट्रामध्ये जेवढे प्रवाह निर्माण झाले ते प्रवाह आले, स्थिरावले आणि आक्रमक जे या देशातल्या आक्रमणाच्या वेळेला इथल्याच देशातल्या नागरिकांनी जे इतर धर्म स्वीकारले, विजवी मुस्लिम धर्म स्वीकारला, ख्रिश्चन धर्म स्वीकारला, तर त्याला तुम्हाला आता बरोबर घेऊन जावं लागेल. हे सांगत असताना मग भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीचं राजकारण देशामध्ये करते त्या राजकारणाला एक प्रकारे मोठा प्रश्नच ह्या निमित्ताने उपस्थित झाले. व्यक्ती निर्माण करण्यासाठी त्या त्या देशाची एक शिक्षण व्यवस्था असते आणि याबद्दल संघ नेहमीच आग्रही राहिलेला आहे. The battle of Waterloo was won on the playground. खेळणंही आवश्यक आहे तुम्हाला त्यासाठी. आणि 1000 वर्षाच्या आक्रमणाने आपली जी व्यवस्था अस्ताव्यस्त झालेली आहे, रोजच्या आचरणामध्ये ती अस्ताव्यस्त झालेली व्यवस्था सुधारण्यासाठी फक्त देश सुधारायचा आहे आणि देश सुधारेल असं म्हणून चालणार नाही. माझ्या मते हे फार महत्त्वाचा संदेश पुन्हा पुन्हा संघ स्वयंसेवकांना आणि ह्या देशात जे कोणी आजचं भाषण ऐकत होते त्यांच्यासाठी आहे की जर तुम्हाला हा देश सुधारायचा असेल, विश्वकल्याणाची भूमिका मांडायची असेल तर तुम्हाला स्वतःचं आचरण बदलावं लागेल आणि त्या आचरणाच्या बदलानंतरच देश बदलू शकतो. संघाची शाखा आचरण बदलण्याची व्यवस्था आहे, म्हणजे इथे पुन्हा ते संघ शाखेशी जोडतायत. संघाला लालूच दाखवण्याचा पण प्रयत्न झाला. खरं म्हणजे संघाची जी मातृसंस्था आहेत, म्हणजे संघ ही मातृसंस्था आणि त्यातनं आलेल्या ज्या उपशाखा आहेत त्या उपशाखेपैकी त्यांची जी पॉलिटिकल विंग आहे असं म्हणतात, त्या भारतीय जनता पार्टीनंच आज या देशामध्ये गेली 10 वर्ष सरकार चालवलं आहे. असं असून सुद्धा मोहन भागवतांनी हे सांगणं की संघाला लालूच दाखवली गेली, संघ राजकारणात यावा म्हणून प्रयत्न झाले परंतु संघ आला नाही, हे त्यांना सांगायचं आहे की आजही भारतीय जनता पार्टी आणि संघ ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. संघाला स्वतःला राजकीय इच्छाशक्ती नाही आहे. संघाद्वारे व्यक्ती निर्माण होतो, त्या व्यक्तीतनं समाजात एकता निर्माण व्हावी आणि मग जाती आणि उपजाती ज्या ह्या देशात आधीपासून आहेत, म्हणजे आक्रमणकारी गेले पण त्यांच्या आचरणाचे विचारणाचे ज्यांनी कोणी स्वीकार केलेला आहे अशा लोकांना आता आपल्याला बरोबर घेऊनच जावं लागेल. अनेक भांडी एकत्र असली तर आवाज होतो. तसंच समाजामध्ये जे वेगवेगळे घटक आहेत त्या घटकामुळं समाजात काही अनास्थ प्रसंग निर्माण होत आहेत, परंतु हे अनेक वर्षापासून चालत आलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की इनहेरंट कल्चरल युनिटी, ज्याला आपण विविधता वगैरे म्हणतो ती, आणि मग ती पंचसूत्री जी सांगितलेली आहे त्या पंचसूत्रीमध्ये भारतीय राज्यघटना ही कशी तुम्हाला अंगभूत आहे हे पुन्हा एकदा मोहन भागवतांनी अधोरेखित केलं. आणि म्हणून मी म्हटलं की आजचं हे जे 42-43 मिनिटाचं भाषण आहे ते संघाच्या पुढच्या वाटचालीसाठी तर आहेच महत्त्वाचं, पण संघाला मानून म्हणजे हिंदू राष्ट्र आणि अधिक आक्रमक हिंदू राष्ट्र अशा संकल्पनेतनं देशात जे वेगवेगळे ताणतणाव निर्माण होत आहेत त्यांच्यासाठी पण तो संदेश आहे. आणि पंचसूत्रीमधून जी संघानं विश्वकल्याणाची भूमिका मांडली आहे ती भूमिका बघता आपल्याला पुढच्या 100 वर्षामध्ये काय करायचं याची स्पष्टोक्ती सुद्धा त्यांनी दिली आहे. बंगालच्या पूर्व प्रांताचे प्रचारक स्वर्गीय केशवचंद्र चक्रवर्ती यांनी अभ्युदयाची जी संकल्पना मांडलेली आहे त्या संकल्पनेचा सुद्धा मोहन भागवतांनी बराच आपल्या भाषणात उहापोह केला. या सगळ्याचा अर्थ मला असा दिसतो आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला हे अभिप्रेत आहे की ह्या देशामध्ये जे जे आज आहे ते सगळं स्वीकारा, जे जे वेगळ्या पद्धतीचा विचार करतायत, धर्म उपासना करतायत, त्यांची खानपान पद्धती आहे, पेहराव पद्धती आहे, ते सगळं स्वीकारा. आणि हे का स्वीकारा, तर आपल्या राष्ट्राची हजारो वर्षापासूनची जी प्रवृत्ती आहे की सगळ्यांना सामावून घेण्याची, ती समजून घेऊन पुढं जा. फक्त मला ह्या सगळ्या भाषणानंतर सुद्धा आणि ह्याच्या आधी सुद्धा मोहन भागवतांनी हा प्रयत्न केलाय की ते दिल्लीमध्ये जामा मस्जिदीतल्या प्रमुखापासून ते अल्पसंख्याक समुदायाच्या अनेक विचारवंतांशी बोलले, भेटले, संवाद साधला आणि त्यांचं म्हणणं हे बरोबर आहे की युनायटेड we stand. Obviously आपण जर आपल्याच बांधवांना बरोबर घेऊन नसू चालणार तर पुढं ह्या राष्ट्राच्या प्रगतीमध्ये मोठे अडथळेच येणार आहेत. हे सरसंघचालकांना कळतं आहे, परंतु आज त्याच संघाच्या राजकीय विंगबद्दल जे बोललं जातं आहे तर त्यांच्यात मूलभूत परिवर्तन झाल्याशिवाय आज संघ जो पुढच्या 100 वर्षाचा विचार करतो आहे त्या दृष्टीनं फारसे पावलं पडताना दिसणार. अर्थात संघाला राजकारणापेक्षा समाज सुधारण्यामध्ये जास्त भर द्यायचा आहे हे आजच्या भाषणात पुन्हा दिसून आलं. आणि म्हणून मी म्हटलं की संघाच्या आजच्या भाषणाचं लगोलग विश्लेषण करणं गरजेचं होतं. भारतीय राज्यघटनेप्रती असलेली निष्ठा, महात्मा गांधी यांचं स्वातंत्र्य संग्रामातलं असलेलं कॉन्ट्रीब्युशन, ह्या देशामध्ये जे वेगवेगळे ताणेबाणे आहेत तर ताणेबाणे संदर्भामध्ये त्यांची भूमिका, ह्या सगळ्यानंतर असं लक्षात येतं आहे की संघाला हे सांगायचं आहे की तुम्ही ज्या पद्धतीचं वर्तन समाजात करत आहात त्यापेक्षा राष्ट्रनिर्मितीच्या दृष्टीनं तुम्हाला वेगळं वर्तन करायचं आहे. आता या भाषणातनं ज्याला ज्यांनी घ्यायचा आहे तो बोध घ्यावा आणि त्याप्रमाणे वर्तन करावं. आपलं ह्या देशामध्ये, राज्यामध्ये, गावामध्ये घडत असलेल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडीवरती बारकाईने यासाठी लक्ष आहे की ही अशी भाषणं ही संदेशात्मक पातळीवरती पुढं जात असतात आणि त्यातनंच त्यांना मानणारे त्यांचे अनुयायी किंवा त्यांना न मानणारे त्यांचे टीकाकार हे त्याचा बोध घेत असतात. थांबूया आपण इथे.